नामपूर इंग्लिश स्कूल नामपूर येथे 5 जुलै रोजी विद्यालयाच्या आवारात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्वागत गीत व सरस्वती पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संभाजी सावंत हे होते, तर प्रमुख पाहुणे जिल्हा अध्यक्ष गजेंद्र चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष लालचंद सोनवणे, बागलाण तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनवणे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब भदाने, किरण ठाकरे, अमोल पगार, मनोहर पाटील, सनी जगताप, चेतन पाटील, पंकज कापडनीस, विनोद पाटील, प्रवीण सावंत व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी लालचंद सोनवणे, गजेंद्र चव्हाण, संभाजी सावंत यांनी उपस्थितांसमोर मनोगत व्यक्त केले. विद्यालयातील पाचवी ते दहावीपर्यंतच्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या मुलामुलींना यावेळी पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. तसेच गरजू मुलांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील उपशिक्षिका भामरे यांनी केले, तर आभार पक्षाचे तालुकाध्यक्ष प्रशांत डॉक्टर सोनवणे यांनी मानले आहेत. यावेळी पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नामपूर शहराध्यक्ष मनोहर पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी चेतन दानी, नामपूर.
माध्यमातून नामपूर शाखेच्या वतीने नामपूर विद्यालयात विद्यार्थी गुणगौरव समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला होता. या पाठीमागचा उद्देश हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना समाजसेवेचं जे व्रत दिलेलं आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, त्या माध्यमातून शिवसैनिक नेहमीच अग्रेसर राहतात. त्याचाच हा एक भाग आहे. विद्यार्थ्यांच्या सुप्तगुणांना वाव मिळावा, त्यांची शैक्षणिक प्रगती वाढीस लागावी, त्यांना प्रेरणा उत्तेजन मिळावं, या माध्यमातून या शहराचे, नामपूर शहराचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहरप्रमुख मनोहर पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजित कार्यक्रमास निश्चितपणाने चांगला प्रतिसाद मिळाला. आम्ही देखील नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीने, बागलाण तालुका शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.